वाजल्यावरती ही मतमोजणीची प्रक्रिया आहे. आपल्याबरोबर आहेत सहकार बचाव पॅनलचे प्रमुख रंजन कुमार तावरे. काका, सध्याच्या कलामध्ये निळकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांना काहीशी आघाडी दिसते, काय तुमचा काय अंदाज आहे, त्या पुढच्या प्रक्रियेत काय होईल?
कसं आहे, ही आघाडी फक्त 8,000 मतामध्ये आहे, अजून 9,000-9,250 मतं मोजायची राहिलेली आहेत आणि पुढच्या ह्याच्यामध्ये जी काही गावं आहेत ते निश्चितपणे ही आघाडी काढतील आणि त्या ठिकाणी आमच्याच विचाराची माणसं निवडून येतील.
साधारणपणे अनुसूचित जाती जमाती असेल किंवा OBC असेल, या दोन्ही प्रवर्गाच्या मतमोजणीमध्ये दोन्ही उमेदवार काहीशा मताने आघाडीवर आहेत. ही मतमोजणीची प्रक्रिया आघाडी आमची कायम राहील असं त्यांचं मत आहे.
ते समजतायत राहील, पण ते राहणार नाही हा माझा विश्वास आहे. कारण अशा पद्धतीनं राहिलेल्या गावामध्ये जे मतदान होईल ते मतदान तुम्हाला अंतिम निकालात स्पष्ट दिसेल. त्यामुळे अशी काही गडबडून जाण्याचे काही कारण नाही. हा निकाल अंतिम निकाल नाही.
काका, ही मतदानाची प्रक्रिया जी ज्या विलंबाच्या पद्धतीने चालली त्या पद्धतीने रात्री उशिरापर्यंत किंवा पहाटे होईल का असं वाटतं?
दिसतंय एकंदरीत विलंबाचा दिसतोय, त्या विलंबाप्रमाणे बराच वेळ लागेल या मतमोजणीचं अंतिम स्वरूप यायला.
या निवडणुकीतले कुठले कुठले फॅक्टर तुम्हाला महत्त्वाचे ठरते वाटत आहेत की काय नेमकं या निवडणुकीमध्ये गोष्टी घडलेल्या आहेत?
या निवडणुकीमध्ये आत्ता जो तुम्हाला परिणाम दिसतोय तो धनशक्तीचा परिणाम दिसतोय. कारण त्या ठिकाणी दुपारी ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं की सहकार बचाव पॅनल आघाडीवर आहे ट्रेंड, त्यावेळेला त्यांनी त्या पाकिटातल्या रकमा दुप्पट अडीचपट करून टाकल्या. सुरुवातीला 10,000च पाकिट आणि 50 रुपयाची नोट होती, नंतर दुपारून 20,000 झाले, काही ठिकाणी 25,000 झाले. ज्यावेळेला मतदार बाहेर निघत नाही त्यावेळेस शेवटचे आकडे 25,000 रुपये आणि 50 रुपयाची नोट, अशा प्रकारचं सुद्धा वाटप कधी नव्हतं ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झालेलं आहे. तरी देखील माझा सभासद तसा वागणार नाही, त्याला माहीत आहे आपले ही तात्पुरते पैसे, कायमचे 5 वर्षे पैसे मिळणार नाहीत आणि आपल्याला हा आवळा देऊन कवळा काढून घेतला तरी आपल्याला अधिकचे पैसे तिकडं मिळणार आहेत, फक्त आणि फक्त सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या माध्यमातून. अण्णा चेअरमन झाल्यानंतर मी चेअरमन होतो, 400-500 रुपयाचा फरक होता प्रतिवर्षी टनाला. आता अण्णा झाल्यानंतर त्याच्यात आणखीन वाढ झाल्याशिवाय दिसणार नाही तुम्हाला. तेव्हा तो समजू नये, फक्त आता अजून वेळ निकालापर्यंत वाट पाहावी लागेल आपल्याला.
तुम्ही म्हणता की धनशक्तीचा वापर झाला तरी देखील मतदानातला फरक फारसा मोठा नाही आहे, म्हणजे जो आघाडीचा फरक आहे.
नाही ना, हा फरक झालाच नसता एवढा सुद्धा, केवळ झालाय तो धनशक्तीमुळे झालाय असं म्हणावं लागेल.
पण एकंदरीत जर कल बघितला तर सांगवीमध्ये आघाडी मिळाली पण माळेगावला तेवढीशी आघाडी मिळाली दिसत नाही, काय कारण असावे?
माळेगाव
ज्या आघाडीची अपेक्षा होती खरं तर की मोठ्या प्रमाणावर आघाडी मिळेल, तसंच बाकीचे गट अजून मोजायचे राहिले आहेत, पण जे गट मोजलेले आहेत त्यामध्ये माळेगावला काहीशा तुलनेत तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी आघाडी मिळाली का?
बरोबर आहे. कसे माळेगावमध्ये 18 पगड जातीचा मतदार आहे. माळेगावमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचा मतदार आहे आणि त्या ठिकाणी आम्ही सातत्यानं 28 वर्ष विरोधक म्हणून काम करतोय. त्यांच्याकडे असलेली पुढाऱ्यांची संख्या, मतदारांची पुढाऱ्यांची संख्या ही सामान्य मतदारावर दबाव टाकत असते, हे तितकंच सत्य आहे. त्यामुळे मतदार बाहेर निघत नाही, पण मत दिल्याशिवाय राहत नाही. आणि या आर्थिक पैसे वाटपाच्या कार्यक्रमानं त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बदल झालेला दिसल्यामुळं हा फरक दिसतोय.
हे होते रंजन कुमार तावरे, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील सहकार बचाव पॅनलचे प्रमुख होते आणि त्यांनी ह्या निवडणुकीचा ट्रेंड सांगतानाच या पुढच्या म्हणजे मतमोजणीमध्ये आम्ही आघाडी घेऊ असा विश्वास व्यक्त केलेला आहे. 2 मिनिटं.